नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी, विषय मराठी, पाठ पंचवीसावा, नवा पैलू. आज आपल्याला नवा पैलू या पाठाचा अभ्यास स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करायचा आहे. परंतु स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. तर प्रस्तावना, लेखिका प्रतिभा पानट, जन्म एकोणीसशे बेचाळीस, अमरावती येथील श्री बुलिदान राठी मूकबधीर विद्यालयामध्ये शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. मूकबधीर व अपंग यांच्या समस्यांची उकल करणाऱ्या अनेक कथा, लेख प्रसिद्ध. बोलू व ऐकू न शकणाऱ्या मुलांची योग्य वेळी तपासणी करून त्यावर उपचार केल्यास ती मुले ऐकू बोलू शकतात. त्यासाठी शाळा हा एक चांगला उपाय आहे हे या कथेतून सांगितले आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, तीन चार वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, आजी नातवाला लवकर चल म्हणून घाई का करत होती? उत्तर, आजी शहरात नातवाला दवाखान्यात घेऊन जायला आली होती. बसमधून आजी नातवाला घेऊन उतरली. आभाळ अगदी गच्च भरून आले होते. पाऊस पडणारच होता. स्टँडपासून दवाखाना अगदी जवळ असल्याने आजी नातवाला घेऊन चालत निघाली. आजीचा नातू दिगू आजूबाजूला पाहत हळूहळू चालत होता. त्यामुळे आजी त्याला चल रे बाबा लवकर लवकर, पाऊस सुरू व्हायच्या आत पोचलं पाहिजे दवाखान्यात असं म्हणाली. दुसरा प्रश्न आहे आ, रिक्षावाल्याच्या बोलण्याने आजीच्या डोळ्यात पाणी का आले? उत्तर, रिक्षावाल्याच्या बोलण्याने आजीच्या डोळ्यात पाणी आले कारण रिक्षावाला हा दिगूला बहिरा आहे की काय असे बोलत होता. ज्या दिवशी दिगू बहिरा आहे असे लक्षात आले त्या दिवसापासून त्याचे घरदार सर्व काळजीत पडले आहे. तिसरा प्रश्न आहे ई, वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह का केला? उत्तर, वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह केला कारण त्या क्षणी बाहेर वादळी पाऊस चालू होता. अशा परिस्थितीत आजी नातवाला घेऊन कुठे जातील असा कदाचित वत्सलाबाईंनी विचार केला असावा, म्हणून वत्सलाबाईंनी आजीला घरी येण्याचा आग्रह केला. ई आहे, शाळेत गेल्यावर आजीला आनंद का झाला? उत्तर, वत्सलाबाई मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होती. वत्सलाबाई आजीला त्या शाळेत घेऊन गेल्या. वत्सलाबाई आजीला त्या शाळेत घेऊन गेल्या. तिथे गेल्यावर आजीने पाहिले की शाळेतील एक बाई एका छोट्या मुलाला यंत्राच्या साहाय्याने गोष्ट शिकवत होत्या. ते वत्साने आजीला दाखवले. आजी उत्सुकतेने बघत होत्या. बहिऱ्या मुलाच्या तोंडून बाहेर पडलेले उच्चार टिपायला त्यांचे कान सावध झाले आणि मूल बाईसारखेच हसत हसत बोलले. ते तर आजींच्या अंगभर आनंदलहरी उसळल्या. तेव्हा तर आजींच्या अंगभर आनंदलहरी उसळल्या. नंतर उ आहे, मूकबधिरांची शाळा पाहून आजीच्या मनात कोणते विचार आले? उत्तर, आजीला नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्यांच्या दुःखाची जाणीव झाली होती. तिच्या मनात विचार आला, आपल्याही खेड्यात अशी मूकबधीर शाळा काढली तर? अशा प्रकारे प्रश्न पहिला तीन चार वाक्यात उत्तरे लिहा आपण पूर्ण केला आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, का ते लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, आजी शहरात गेली. आजी शहरात गेली का गेली ते आपल्याला लिहायचं आहे. तर उत्तर, आजी शहरात डॉक्टराकडे आपल्या नातवाच्या उपचारासाठी गेली होती. दुसरा आहे, आजी वत्सलाबाईंच्या घरी गेली. का गेली? तर उत्तर, आजी वत्सलाबाईच्या घरी गेली कारण बाहेर वादळी पाऊस पडत होता. तसेच वत्सलाबाईंचा घरी येण्याबद्दलचा आग्रहसुद्धा होता. तिसरा आहे, आजीने गावात शाळा काढायचे ठरवले. आजीने गावात शाळा काढायचे ठरवले कारण आजीला आपल्या नातवाच्या दुःखावरून सर्वच मुक्यांच्या दुःखाची जाणीव झाली. चौथा प्रश्न आहे, वत्सलेने आजीला शाळेत नेले. काय कारण आहे? तर उत्तर, वत्सलेने आजीला शाळेत नेले कारण मूकबधीर मुलंसुद्धा बोलू किंवा ऐकू शकतात हे वत्सलाबाईंना आजीला दाखवायचे होते. अशा प्रकारे प्रश्न दुसरा का ते लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे, वत्सलाबद्दल पाच ते सहा ओळी लिहा. उत्तर, वत्सला ही मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिका होती. अत्यंत आनंदी, हसऱ्या स्वभावाची. तिने विचार केला की बोलकी मुले शिकतात, हसतात, खेळतात, आनंदी जीवन जगतात. त्यांना कोणीही शिकवील, पण त्यांच्या वाटेला बहिरेपणाचे, मुकेपणाचे दुःख आले आहे. त्यांना कोण शिकवणार, कोण सुकवणार, त्या मूक कळ्या कोण उमलणार? त्यांच्यातील स्वत्व जागवून त्याच्या चेहऱ्यावर अभिमानाचे, विश्वासाचे हास्य फुलवायचे हा पक्का निर्धार करूनच ती मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होती.
दुसरा प्रश्न, या पाठाला nava pailu हे शीर्षक आहे, ते योग्य कसे ते थोडक्यात लिहा. उत्तर, दिलेल्या पाठात दिगूचा बहिरेपणा हा त्याच्या आयुष्याला अंधारात घेऊन गेला आहे असे आजीला तसेच घरच्यांना आधी वाटत होते. पण वत्सलाबाईंनी आजींच्या या काळजीचा या काळजीला समाधान वाटेल असा मार्ग मूकबधिरांच्या शाळेच्या रूपात आजीला दाखवला. आजीच्या चिंतेला एक सकारात्मक दृष्टिकोन वत्सलाबाईंनी आजीला दिला. त्यामुळे या पाठाला nava pailu हे शीर्षक योग्य आहे. तिसरा प्रश्न, आजीच्या थोर विचाराबाबत पाच ते सहा ओळी लिहा. उत्तर, आजी ही शहरात नातवाला डॉक्टराकडे घेऊन जाण्याच्या निमित्ताने आली होती. पण वत्सलाबाईंच्या सांगण्यावरून त्यांनी मूकबधिरांच्या शाळेला भेट दिली. तिथे जाऊन आजीला आपल्या नातवासारख्याच खेड्यातल्या इतर मूकबधिरांच्या मुलांचा विचार आला, ज्यांच्यासाठी खेड्यात कुठलीच शाळा नाही. आजीने वत्सलाबाईंना जमीन विकून त्या पैशाने शाळा बांधण्याबद्दल बोलून दाखवले. यावरून आजीला सामाजिक भान आणि इतर मुलाबद्दलच्या मायेची अनुभूती आपल्याला होते. अशा प्रकारे प्रश्न तिसरा थोडक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न चौथा, खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. आता प्रत्येक पाठामध्ये आपल्याला वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा, परंतु वाक्प्रचार म्हणजे नेमके काय हे आपण आज समजून घेऊया. तर शब्दशः होणाऱ्या अर्थापेक्षा भिन्न व विशिष्ट अर्थाने रूढ होऊन बसलेल्या शब्दसमूहाला वाक्प्रचार असे म्हणतात. यालाच कोणी वाक्संप्रदाय असेही म्हणतात. तर पहिला वाक्प्रचार आहे खंत वाटणे. अर्थ खेद वा दुःख वाटणे. वाक्यात उपयोग, Doctor A P J Abdul Kalam यांच्या स्वप्नातला भारत अजूनही विकसित झाला नाही यांची खंत वाटते. दुसरा आहे दीडमूड होणे. अर्थ काय करावे ते न सुचणे. वाक्यात उपयोग, अचानक घडलेल्या अपघाती प्रसंगाने प्रशांत दीडमूड झाला. त्यानंतर आहे विश्वासाचे हास्य फुलणे. अर्थ होतो खूप आनंद होणे. वाक्यात उपयोग, मूकबधीर मुलातील स्वत्व जागवून त्यांच्या चेहऱ्यावर विश्वासाचे हास्य फुलवण्याच्या हेतूने वत्सलाबाई मूकबधीर मुलांच्या शाळेत शिक्षिकेचे काम करत होत्या. त्यानंतर आहे पक्का निर्धार करणे. अर्थ निश्चय करणे. वाक्यात उपयोग, रमेशने मोठे होऊन भारतीय सैन्यात भरती होण्याचा पक्का निर्धार केला. त्यानंतर आहे धक्का बसणे. अर्थ आश्चर्यचकित होणे. वाक्यात उपयोग, शाळेतल्या परीक्षेत पहिले आल्याची बातमी कळताच निकिताला सुखद धक्का बसला.
त्यानंतर आहे जाणीव होणे, अर्थ चाहूल लागणे. माणसाला आयुष्याच्या प्रवासात पावलोपावली त्याच्या कर्तव्याची जाणीव होत असते. त्यानंतर आहे थक्क होणे, अर्थ सुन्न होणे. वाक्यात उपयोग, सर्कसमधील खेळ पाहता चिंटू थक्क झाला. अशा प्रकारे प्रश्न चौथा दिलेल्या वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग केला आहे. त्यानंतर आहे प्रश्न पाचवा, तुमच्या परिसरातील मूकबधिरांच्या शाळेला भेट द्या, त्या मुलांशी संवाद साधा. त्या मुलांशी संवाद साधा. ती मुले यंत्राचा वापर करून कसे शिक्षण घेतात हे जाणून घ्या. उत्तर, लेखिका प्रतिभा पानट यांच्या nava pailu या पाठाच्या आधारे मी माझ्या परिसरातील एका मूकबधिरांच्या शाळेला भेट दिली. तेथील मुलांसोबत संवाद साधला. त्याबद्दल थोडीशी माहिती मी इथे सांगत आहे. आमच्या परिसरातील नूतन नवजीवन या मूकबधिरांच्या शाळेला मी मागच्या महिन्यात भेट दिली होती. त्यावेळेस मला अशा मुलांशी संवाद साधण्याची संधी मिळाली. ही मुले आमच्यासारखी सामान्य नव्हती, तरी देखील त्यांच्यामधील गुणवत्ता आणि चिकाटी ही त्यांच्या व्यक्तिमत्वामधील असामान्य बाब आहे, हे त्यांच्यासोबत बोलताना दिसून आले. या मुलांमध्ये उपजत काही कौशल्य असतात. त्यांची भावनिक आणि शारीरिक वाढ अतिशय सामान्य असते आणि कधीकधी ही मुले सामान्य मुलापेक्षाही सरस ठरतात. या शाळेचं वेगळेपण म्हणजे येथे प्राथमिक शिक्षणाव्यतिरिक्त इतर अनेक उपक्रम घेतले जातात. त्या शाळेमध्ये मला अनेक निरनिराळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. त्यापैकी काही वैशिष्ट्यपूर्ण यंत्र पाहायला मिळाली. या शाळेमधील मुलांना विशिष्ट यंत्रे दिली गेली आहेत. या यंत्राच्या साहाय्याने मुले आता ऐकू लागली आहेत. मूकबधीर मुलांचे जीवन अधिक सुंदर व्हावे म्हणून शाळेमध्ये नवनवीन उपाययोजना राबवण्यात आलेल्या आहेत. तसेच त्या शाळेत इंडक्शन लूप सिस्टीमची खोलीसुद्धा होती. या सगळ्या गोष्टी मला नूतन नवजीवन या शाळेत पाहायला तसेच अनुभवायला मिळाल्या. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुमच्या परिसरातील मूकबधिरांच्या शाळेला भेट द्यायची आहे आणि तुम्हाला काय अनुभव आला ते या प्रश्नाच्या उत्तरामध्ये वेगळ्या पद्धतीने लिहिलं तरी चालेल. आता आहे उपक्रम. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, वत्सलाबाई मूकबधिरांच्या शाळेत शिक्षिका म्हणून काम करतात, म्हणजे त्या समाजसेवा करतात. तुमच्या परिसरातील अशा काम करणाऱ्या समाजसेवकांशी संवाद साधा, ते कोणते काम करतात त्याची माहिती घ्या. तर आमच्या परिसरात अस्मिताताई आदिवासी मुलींच्या शाळेत शिक्षिका म्हणून काम करतात. परंतु एखाद्या शिक्षिकाचे काम असते त्यांना विषय ज्ञान देणे, परंतु ते तेवढे मर्यादित काम न करता त्या मुलांच्या त्या प्रत्येक समस्या जाणून घेतात आणि ती समस्या सोडवण्याचाही प्रयत्न करतात. शिवाय त्यांच्या शाळेत कुणी विद्यार्थी आजारी असतील तर त्या स्वतःच्या लेकरासारखी त्यांची काळजी घेतात. तर अशा प्रकारच्या काम करणाऱ्या तुमच्या परिसरातील एखाद्या व्यक्तीशी तुम्ही संवाद साधायचा आहे आणि ते कशा पद्धतीचे कामं करतात ते त्यांना विचारून उपक्रमामध्ये अगदी सविस्तर लिहायचं आहे. त्यानंतर आहे विचार करून सांगूया. यामध्ये आहे मुजावर रोजच्या सारखा शाळेला जात होता. काय झाले ते कळले नाही, पण मोटरसायकलवर जाणारा एक मनुष्य खाली पडला. त्याला उठता येत नव्हते. त्याच्या पायाला लागले होते म्हणून तो कण्हत होता. डोक्याला मोठी जखम झाली होती. मुजावर एकटाच तेथे होता. त्याला काही सुचेना. आता काय करावे तुम्ही तरी सांगा. तर काय करावे बरं? तर पाण्याची बॉटल असेल तर त्याच्या डोळ्यावर पाणी शिंपडून त्याला पाणी पाजावे. त्या व्यक्तीच्या खिशात मोबाईल असेल तर त्यावरून त्याच्या घरच्याला फोन करावा आणि कळवावे किंवा रस्त्यावरून इतर मोठी माणसं जात असतील तर त्यांची मदत घ्यावी. अशा पद्धतीने आपण सांगू शकतो. तुम्हाला आणखीन काय वाटते की काय केलं पाहिजे ते लिहिलं तरी चालेल. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, nava pailu या पाठाचे दोन ते तीन वेळा काळजीपूर्वक वाचन करा. अशा प्रकारे वर्ग सहावी, विषय मराठी, पाठ पंचवीसावा, nava pailu या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ आपण अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.